दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 19 सप्टेंबर 2025 सकाळची स्थिती. उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये तसेच भीमा खोऱ्यामध्ये काही ठिकाणी चांगला पाऊस कोसळतोय, त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही 10,000 क्युसेकहून अधिक झालेली आहे आणि धरण जवळपास 109% भरलेलं आहे. सकाळी 6 वाजता हे धरण 108.88% इतकं भरलं होतं आणि केवळ 2% पाणी या धरणामध्ये आता आणखीन साठवता येऊ शकतं. हे पाहता उजनीतून पहाटेपासून 25,000 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या तत्पूर्वी हा विसर्ग 15,000 क्युसेक इतका होता, मात्र तो वाढवून आता 25,000 क्युसेक करण्यात आला आहे. वीज निर्मितीसह 26,600 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. याचबरोबर उजनीतून मुख्य कालव्यात 600, भीमा सीनाजोड कालव्यात 200 आणि सीना माढा योजनेमध्ये 180 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आज 2 मिलीमीटर पावसाची नोंद उजनी जलाशयावर आहे. 1 जूनपासून 540 मिलीमीटर पाऊस हा उजनी जलाशयावर यंदा नोंदला गेलेला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 121.99 TMCचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे 58.33 TMC इतकं आहे. दरम्यान नीरा खोऱ्यातलं वीर धरण जे आहे तेही 100% भरले, तिथली चारही धरणं 100% भरलेली आहेत. हे पाहता आणि तिथला पाऊस पाहता वीर धरणामधून सुद्धा 7,800 क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडत आहे. तत्पूर्वी हा विसर्ग 3200 क्युसेकचा होता, मात्र पडणारा पाऊस पाहता वीरमधनंही पाणी सोडण्यात आलेलं आहे. यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदीची पाणी पातळी ही थोडी वाढणार आहे.